एका अशा पैलवानाची कल्पना करा ज्याच्या वडिलांनी हमाली करून स्वतःच्या पोटाला चिमटा काढून आपल्या मुलाला कुस्तीचा खुराक दिला. गरिबीतून वर आलेला हा मुलगा सोलापूरहून थेट कोल्हापूरची गंगावेश तालीम गाठतो आणि एक इतिहास घडवतो. तो महाराष्ट्र केसरी बनतो. हजारो तरुणांसाठी तो एक आदर्श, एक प्रेरणास्थान बनतो. आणि आता कल्पना करा की हाच कुस्तीतील किंग, हाच महाराष्ट्र केसरी आज शस्त्र तस्करी, खून आणि खंडणी वसूल करणाऱ्या एका कुविख्यात आंतरराज्य टोळीशी संबंधित असल्याच्या आरोपाखाली तुरुंगात आहे. हे ऐकून धक्का बसला ना? एका क्षणात हिरोची प्रतिमा डोळ्यांसमोर कोसळते. आज आपण अशाच एका प्रकरणाचा सखोल तपास करणार आहोत. कोण आहे हा सिकंदर शेख? महाराष्ट्राचा लाडका पैलवान ते पंजाब पोलिसांच्या अटकेतील शस्त्र तस्कर. हा प्रवास कसा घडला हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. या प्रकरणाची मुळं समजून घेण्यासाठी आपल्याला आधी सिकंदर शेखचा प्रेरणादायी प्रवास समजून घ्यावा लागेल. सोलापूरच्या एक अत्यंत गरीब कुटुंबात त्याचा जन्म झाला. वडील राशीद शेख हमाली करायचे, पण मुलाने मोठा पैलवान व्हावं हे त्यांचं स्वप्न होतं. वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी वडिलांनी आणि वस्तादांनी त्याला कोल्हापूरच्या कुस्तीची पंढरी मानल्या जाणाऱ्या गंगावेश तालमीत पाठवलं. इथेच त्याच्या खऱ्या कुस्तीला सुरुवात झाली. विश्वास हरगुळे यांचं मार्गदर्शन आणि गंगावेश तालमीची कठोर शिस्त यांच्या जोरावर सिकंदरने मैदान गाजवायला सुरुवात केली. दोन हजार अठरा साली त्याने कोल्हापूरची एक स्थानिक स्पर्धा जिंकली आणि बक्षीस म्हणून त्याला चक्क एक बुलेट गाडी आणि एक लाख रुपये रोख मिळाले. इथून सुरू झालेला त्याचा विजयरथ थांबलाच नाही. दोन हजार वीस मध्ये त्याने महान भारत केसरी हा मानाचा किताब पटकावला. त्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर जॉर्जियामध्ये अंडर ट्वेंटी थ्री स्पर्धेतही भारताचं प्रतिनिधित्व केलं. पण सिकंदर शेख हे नाव संपूर्ण महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलं ते दोन हजार बावीस मध्ये पुण्यात झालेल्या महाराष्ट्र केसरीच्या माती गटातील अंतिम फेरीत पंचांच्या एका वादाच्या निर्णयामुळे. या निर्णयामुळे त्याला पराभव स्वीकारावा लागला. पण त्या एका पराभवाने तो महाराष्ट्राचा मॅटर बनला आणि मग पुढच्याच वर्षी दोन हजार तेवीस मध्ये त्यानं आपलं स्वप्न पूर्ण केलं. साडेपाच सेकंदात प्रतिस्पर्ध्याला चितपट करत त्याने महाराष्ट्र केसरीची गदा पटकवली. एका हमालाचा मुलगा महाराष्ट्राचा किंग बनला होता. त्याची ही कहाणी इतकी प्रेरणादायी होती की आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू म्हणून त्याला क्रीडा कोट्यातून भारतीय लष्करात भरतीही करून घेण्यात आले. मात्र नंतर त्याने ही नोकरी सोडली. तो महाराष्ट्रापुरता मर्यादित नव्हता. त्याने पंजाब आणि हरियाणाच्या पैलवानांसोबतही कुस्त्या खेळल्या. तिथल्या कुस्तीचे दोन सीझन तो खेळला. हिंद केसरी गौरव मच्छीवाला, सतनाम सिंग अशा नामांकित पैलवानांसोबत त्याने लढती दिल्या. महाराष्ट्रापेक्षा पंजाब आणि हरियाणामध्ये कुस्तीगिरांना जास्त सुविधा मिळतात असं तो उघडपणे सांगायचा. गेल्या पाच सहा महिन्यांपासून तो सरावासाठी पंजाबमध्येच मोहालीमध्ये राहत होता आणि इथेच या कथेला एक धक्कादायक वळण मिळतं. ज्या पंजाबमध्ये तो सरावासाठी गेला होता त्याच पंजाबमधून त्याच्या अटकेची बातमी समोर आली. पंजाब पोलिसांच्या सी I A पथकाने शस्त्र पुरवणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केला. या रॅकेटचा संबंध होता पपला गुर्जर गँगशी. हे एक अत्यंत कुख्यात टोळी आहे जी हरियाणा, राजस्थान आणि उत्तर प्रदेशात सक्रिय आहे. खून, दरोडा, एटीएम फोडणे असे अनेक गंभीर गुन्हे या टोळीवर दाखल आहेत. पंजाब पोलिसांनी या रॅकेटशी संबंधित चार जणांना अटक केली आणि या चार जणांपैकी एक नाव होतं सिकंदर शेख याचं. पोलिसांनी या आरोपींकडून काय जप्त केलं तर चार बत्तीस बोर पिस्तुलं, एक पंचेचाळीस बोर पिस्तूल, जिवंत काडतुसं, रोख रक्कम आणि दोन लक्झरी गाड्या. हे प्रकरण किती गंभीर आहे याचा अंदाज यावरूनच येतो. पंजाबमधील खरड पोलीस ठाण्यात या चौघांवर आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आता प्रश्न पडतो की या आंतरराज्य टोळीत सिकंदर शेखचं नेमकं काम काय होतं? तर पोलीस तपासात एक धक्कादायक माहिती समोर आली. या प्रकरणातील मुख्य आरोपी दानवीर, ज्याच्यावर खून आणि दरोड्यांसारखे अनेक गुन्हे आहेत, तो आणि त्याचा साथीदार बंटी उत्तर प्रदेशातून दोन पिस्तुलं घेऊन मोहालीत आले. ही शस्त्र ते सिकंदर शेखला देत होते आणि सिकंदरने ती शस्त्र पुढच्या व्यक्तीला, कृष्णा उर्फ हॅपी नावाच्या माणसाला देण्याचं नियोजन होतं. पोलिसांनी आधी या तिघांना एअरपोर्ट चौकात पकडलं आणि त्यांच्या माहितीवरून कृष्णकुमारलाही अटक करण्यात आली, ज्याच्याकडून आणखी तीन पिस्तुलं जप्त करण्यात आली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार सिकंदर शेख हा रॅकेटमध्ये फ्रंट म्हणून काम करत होता. फ्रंट म्हणजे एक असा चेहरा ज्याच्यावर कोणीही संशय घेऊ शकत नाही. विचार करा, एक महाराष्ट्र केसरी, एक आंतरराष्ट्रीय पैलवान, तो सरावाच्या नावाखाली सतत महाराष्ट्र, पंजाब, हरियाणा असा प्रवास करत असतो. त्याच्या क्लीन प्रतिमेमुळे त्याच्या लक्झरी गाड्यांची किंवा त्याच्या सामानाची सहसा कोणी चौकशी करत नाही. पोलिसांचा आरोप आहे की सिकंदर याच गोष्टीचा फायदा घेत होता. तो त्याचा पैलवान म्हणून असलेल्या प्रतिमेचा वापर शस्त्र खरेदी, वितरण आणि एका राज्यातून दुसऱ्या राज्यात ने आण करण्यासाठी करत होता. तो मोहालीत कुस्तीच्या सरावासाठी नाही तर या गँगसाठी काम करण्यासाठी राहत होता, असा संशय पोलिसांना आहे. या बातमीने महाराष्ट्राच्या कुस्ती विश्वात आणि संपूर्ण समाजात एकच खळबळ उडाली आहे. सिकंदरचे वडील राशीद शेख यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. त्यांचा एक सवाल आहे. ते म्हणतात, माझ्या मुलाने अत्यंत कष्टाने हे नाव कमावलं आहे. कुणीतरी त्याला फसवून या प्रकरणात गुंतवलं आहे. मी आयुष्यभर हमाली करून कमावलं, मीच कधी हरामचा पैसा कमावला नाही, तर माझा मुलगा हरामची कामं कसा करेल? प्रसिद्धी आणि पैशाच्या हव्यासापोटी सिकंदरने शॉर्टकट निवडला आणि तो गुन्हेगारी जगताच्या संपर्कात आला. ज्या पंजाब हरियाणामध्ये तो स्वतःचं भविष्य पाहत होता, त्याच मातीने त्याला गुन्हेगारीच्या दलदलीत ओढलं. हे प्रकरण जितकं दिसतं तितकं सोपं नाही. हे फक्त एका पैलवानाच्या अटकेचं प्रकरण नाहीये. हे प्रकरण आहे खेळ, प्रसिद्धी, पैसा आणि गुन्हेगारी यांचं एक धोकादायक मिश्रण. सिकंदर शेखच्या अटकेनंतर महाराष्ट्र पोलिसही आता त्याचं गुन्हेगारी रेकॉर्ड तपासत आहेत. या प्रकरणाचा तपास जसा जसा पुढे जाईल तसे तसे अनेक नवीन खुलासे होण्याची शक्यता आहे. पण या एका घटनेने महाराष्ट्राने मोठ्या कष्टाने जपलेल्या कुस्तीच्या परंपरेवर आणि एका हिरोवर न पुसला जाणारा डाग लागला आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? खरंच पैसा माणसाला अशा प्रकारे गुन्हे करायला भाग पाडू शकतो का? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.